ए पोऱ्या शिरप्या,
याला काय झालं काय
अरे पोरं कुठं गेले का?
अरे गडक्या नको फिरू ना.
थांबा थांबा, तुम्ही आले.
शिरप्या,
काय झालं याला काय काला बोकत असेल ना खूप
ए पोरा शाळेला अरे कुठं गेले? तब्येत माझी ना हा हा आज बरं वाटायला लागलं, पण ते शरीर सारखं हालतं ना, तर मला लागत होतं जेवायला थोडंसं.
काय ताते जेवायला परत घरी नाही ना कोणी वाढून द्यायला तुला,
मग
ते आल्याशिवाय काय आता कोणी.
लहान पोरगा कुठे? लहान
तो असं गेला असेल कुठे त्या कामाला. बरं तू काच का उठून बसलं, का उठून बसलं?
हां, मला उठावा हिंडावा असं वाटतंय.
हा का श्यामा
हां.
काय आवाज, काय झालं?
मात्र उठून बसलं, उठून बसले
हा कसं काय उठलं बा?
ते दिलं ना तू
डोस डॉक्टर जायला गावाला, डॉक्टर गावाला गेले नेमका.
वळण मग तू उठून बसलं.
आज आज वेगळं वाटतंय मला, आज बरं वाटतं जरा, पण ते हां तर म्हणजे गुंगी होती ना ती कमी वाटते.
हा हा का? हम्म कमी वाटते का?
हां
काय झालं?
हा
हां, गुंग
हे काय
उठलं बा.
गुंगी कमी वाटते.
उठलं? तुम्हाला लक्ष नाही देतात का? उठलं
मला थोडं काहीतरी खावं वाटतंय बरं का.
या बाई लहान. अरे बाबा खाल्ले पुन्हा हागायला जाशील.
हां
म्हातारा आज बोलू राहिलं.
हा
हां,
म्हातारा बोलत पण मग त्याला ते बा
पण ना
ते काय झालं ना, ते डॉक्टर गेले चार दिवस झाले, त्याला द- दवा पाणी नाही, मग ते उठलं असेल.
हा या बाई सगळे डाग पाडून ठेवले वादडे लगेच.
बाई काय शीण आला बाई त्या गोदाड्या दुधू.
हा तुम्ही धुवा, मी तर नाही धुणार.
ए
मी काय तो चार दिवस तुम्ही दोन चार दिवस आम्ही दिवस जाऊ.
भाऊ,
दू दू
अ
आता तुम्ही धुवा, नंतर आम्ही धुऊ.
हा तू धु,
हिला ना गावाला जायचं म्हणून
हा
हा
तिचे ना ते बहिणी
मला पण पार्लरला जायचंय.
मी काय म्हणतो, गावात एक नवीन डॉक्टर येईल, चंपा डॉक्टर म्हणून, घेऊ तिला बोलून.
कोण हा का? हम्म.
आपले डॉक्टर नाही ना आता.
हा हा
तो गेला तिकडे फॉरेनला कोर्साला.
मला एक ग्लास दूध आणि एक ग्लास ताक जर असलं ना
अहो फॉरेनला कायला गेले ते, महिनाभर
हा
तर बरं वाटेल.
गावाला जाईल.
एक ग्लास दूध,
काय म्हणते बाय?
काय?
हा
एक ग्लास दूध गरम आणि एक ग्लास ताक.
आता म्हाताऱ्याला काही खाय प्यायला देऊ नका, म्हाताऱ्याला कपडे खराब करू
दादा हा
अरे मी
राहिलं.
ओ नाही थांबा,
काय म्हणतो
हम्म
देऊ द्या देऊ द्या.
त्याच्यात दे ना बघा करून तो दुधात.
हात आपला आयडिया नाही ना, जायचं उखडून.
आज
नाही नाही आपल्याकडे नाही काही, डॉक्टर घेऊन येत्या रोजन देत्या, आपण काय द्यायचं काय माहित ना ठाऊक.
हा हा मग
अरे पण ते उजाडल्यावर कसं काय गमत होय?
काय उजरणार आहे आता ते डॉक्टर नाही येत, आपण काय करणार आता? दुसरे डॉक्टर देतील ना काहीतरी.
जाऊ जाऊ दे दूध यांना, असे बी गण दिवस झाले, चार महिन्यापासून झोपेलाच आहे ना. हा
मी नाही धुणार,
मी गावाला चालले, मला नाही जमणार.
मी पार्लरला चालली,
अरे ते मोठ्या टब मध्ये टाकायचं, असं असं करायचं द्यायचं वळणीवर टाकून.
तुम्ही दोघं भाऊ धुवा.
हा
आम्ही नेहमीच
त्याच्या आईला दोघं भाऊला इष्ट खाला आहे का तुम्ही?
हा मग
हा मग इथं खायला.
म्हाताऱ्याची इष्ट खाला आहे तुम्ही?
आणि तुम्ही कशाला? ते म्हाताऱ्याचं बा थंडी वाजली आधी,
अय
अरे लय बोलायला लागले रे, लय जिद्द करता.
थंडी वाजली बा.
मग रोडू राहिले काय?
थंडी वाजत होती मला, भूक
ते नाही पाहत माझ्याकडे पाहू राहील.
पांघरून घ्या ना व्यवस्थित.
मला भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
आता बस भुकत, भूक लागली तर
हम्म?
ओके.
अहो मी काय म्हणते, तुला
कर त्या डॉक्टरला फोन कर.
ऐ ये दोन, ये कोण दोन आणतं पोरं?
फोन करा, तपासती.
हम्म?
ये दोन आण
स्वतः जायचं नदीला.
हो कुठं पाठी त्यांना
दरे.
चालता यायला लागलं का?
चालता येत नाही.
अं, नाही अजून चालत नाही ना.
त्याला आहे ना मामा तो गाडा करून द्यावा गाडा,
हम्म?
काला
असं हा गायला लुटू लुटी जायला.
सम्या, सम्या
बस नाही इथं, इथं बस नका.
हो.
नेतो का तू?
हा नाही गाड्या, मला जायचंय ड्युटीवर.
तू ने दर शाळेला.
अरे बाबा कर ना डॉक्टरला फोन कर ना, तुला काय डोकं खाल्लं?
शिरप्या,
हा
शिरप्या एवढी गोदडी तू आण, मला दुसरी दे चादर.
हा तासात बस बाबा जाय तू.
डॉक्टरला फोन करून ठेवा.
हां
तीच गोदडी राहू दे आता, गो- गोदडी नका बदलू.
ए आपा माझं लागलं का डोकं दुखायला आता.
नाही डोकं लय पार मळमळ झाली.
एक काम करा,
पहिले इंजेक्शन घेऊन टाका.
सगळ्या गोदड्याची वाट लावून टाकली म्हाताऱ्यानं.
डॉक्टर येईपर्यंत झोपू द्या त्यांना, आपण तर मी का स्वयंपाक बनवते त्यांना.
तर मला ताक आणून दे ना थोडं.
ताक आणू का?
हां आण.
बरं देते ताक आणून.
हॅलो. हा हा
ए पोरे तू दूध आण गालास बरोबर
आता
चंपा डॉक्टर आहे का?
दूध.
सध्या काय नाही भेटणार खायला.
अपय
डॉक्टरला फोन केला का? बसा.
हा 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 येऊन जा ना थोडं मळ्यात या ना. अहो देऊन टाकू, जाऊ द्या नका टेन्शन घेऊ एवढं. पायपीट घेते म्हणे पैसे.
घेऊन ना.
हा देऊ देऊ या. अहो नाही यायसारखं नाही आहे.
म्हातारा माणूस आहे ना, सांगा ना.
अहो लय चिखल गाळ आहे. नाही मोठी गाडी नाही आमच्याकडे.
हो मा ॲम्ब्युलन्समध्ये एकदा घातलं ते ॲम्ब्युलन्समध्ये हागलं मला.
हा हा ना. अहो काय सांगते मागची तरा ती, त्याच्यामुळे आम्ही ॲम्ब्युलन्स मध्ये बसवते नाही.
घेते नाही ॲम्ब्युलन्सवाले मग, ॲम्ब्युलन्सवाले घेत नाही मग.
अहो सातशे रुपये घेतले तो याचे, ॲम्ब्युलन्स वाला घेत नाही.
तुम्ही झोपा ना जरासं.
मरेल माणसं घेतो पण जिवंत.
अहो जाऊ दे, या ना या ना पाहू ना, देऊन टाकू. हो, जाऊ दे, दोनशे वाढव घ्या.
ऐ सामा त्याला मा ॲम्ब्युलन्सवाला मरेल माणसं घेतो पण जिवंत घेत नाही.
हा हा, बरं हा येऊ राहील येऊ राहील.
ते हाकते नाही ना मरेल.
मला चहा करून आण,
हा करते. एक काम करा, चला काम धंद्याला.
टेक ना टेक ना, तुला लय तकलीफ हो राहील.
आता चहा बनवून आणते ना, चहा का ताक देऊ?
दूध आण दूध.
तू एक काम कर, फक्त पाणी दे, साधं पाणी दे.
दूध देते. आपा देऊ द्या दूध.
कशाला ताकन दूध मागा त्या दादा.
दही आहे का दही?
आता आहे ना तुम्ही ना
आता दही खायचं म्हाताऱ्याला, थंडी भरली, दही खाते म्हातार थंडीचं.
हं?
आता तुम्ही आवडतं घ्यायचं आवडतं जरसं.
मी काय म्हणतो आप्पा, हे जायच्या पहिले फडफड नाही करायला दिवा नाही की विजायच्या पहिले असं फडफड फडफड
काय?
हा हा हा
करतो ते काही बी मागा लागला आता.
मग गाडीचं तेल सगळं गुचका खात झालं ती तुझ्या गुचकीवाल्या.
हा
धरा.
पाणी प्या,
हा नुसतं पाणी.
मग पाणी प्या, साधं पाणी.
आता नेमकं दूध संपलंय,
पाण्या नाही ना तब्येत मस्त राहते.
हं.
दूध संपून गेलंय.
दुधाना जुलाब होतं जुलाब.
पण हे पाणी वल्ल आहे,
आणि म्हणले
मग कोल्ड पाणी राहते का?
बरं पाणी सुकून दे, दे, दे घेते वापस.
अहो त्यांना ते ना द्या ना, पिऊ द्या.
सुकले होते नाही, सुकले होते ना.
धरा धरा, प्या प्या प्या.
घ्यायचं पिऊन तर वल्ल आहे, कोरडं आहे ना, असं आहे तसं आहे.
एक काम करा, चला तोवर घरात स्वयंपाक जेवण खाणं करा, म्हाताऱ्याला तोवर डॉक्टर येईल.
हा
पातळ आहे ना.
पाहू इकडं.
हम्म.
हा.
अहो काय भाऊजी,
पातळ नितळ हाय तसं घे आज.
चार महिन्यापासून उठलं झोपेलो तरी आता उठलं ते, त्याच्यामुळे पाहत.
एक्सक्यूज मी, श्रीपतरावांचं घर हेच आहे का?
हा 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 हा
हा यस मीच शिरपतराव.
या मॅडम.
मी डॉक्टर चंपा. फोन केलेलात मला?
मी केला होता,
हा
हा हा हा
बरं बरं,
मीच केला.
उठा ना तिथं, उठा ना.
तुम्ही इकडे साईडला बघा.
हा,
आम्ही ना, माझं नाव शिरपतराव पादरे.
आणि झोपा झोपा झोपा.
पादरे का?
हं, आम्ही पादरे.
बरं बरं
मी समा पादरे.
बरं.
हा
पेशंट कोण आहे?
हे आमचे
पेशंट.
हा
सासरे सासरे.
अच्छा, हे आहेत का?
मॅडम थोडं साईडला तर
हां, साईडला.
मी काय म्हणतो, पेशंट गेलं तरी चालेल, हं.
हां, काय व्हॉट?
म्हणजे कोमातून वर आलं तरी चालेल असं.
नाही तपासा तपासा.
नीट नीट झालं पाहिजे पेशंट लवकर.
एकदा एक काम करा, चेक करा चेक करा.
हम्म चेक करा तुम्ही.
डोळे वर करा.
हम्म.
अहो वर करा. जीभ काढा,
लाईन नका मारू डॉक्टरला.
अहो भाऊजी बोलतो काही बोला सांगा.
जीभ बाहेर काढा. बरं, यांचा हात असाच हलत असतो का?
आज दुपारी झालं, आता झालं
हा, असेच हलतात हात?
हा नाही नाही नाही, हा हा असंच होत राहत.
अहो ते पहिले वाद्य वाजवायचे ना, त्याच्यामुळे ते हात आज सारखे असेच करत राहत्या.
टाकून द्या हात, टाकून द्या.
कट कट. हात वरती करा. अरे
याला काय
ते ना बघा मॅडम पहिले
एक मिनिट, पहिले मला पेशंटला चेक करू दे.
डाव्याला पैसे बी नाही आता, खाड्या आकड्याचे माहिती का, वन वन चालू आहे.
लांब श्वास घ्या,
त्याला म्हणा
पाण्या पावसाचा हातात जाते काय म्हातारा.
लांब श्वास घ्या. ह्यांना ऐकायला येत नाहीये का?
नाही
ते गुंग
मॅडम तुम्ही थोडं मोठं बोला ना, मोठ्या ना.
बर,
गुंगीत राहत्या.
हम्म
लांब श्वास घ्या. हा, परत घ्या, सोडा. बर बरं, हे हाताचं जरा थोडं साईडला मला पहिले चेक करू दे.
ते आहे ना, ते पहिले ना क्रिकेट खेळायचे, क्रिकेट असे ना बॉल गेला ते ते मारायचे डाई.
बरं, पाय पण असेच हलतात का त्यांचे?
हा हा
हा
आता हालायला आलं, पहिले नव्हते हालती.
ते नाच नाच काम करत होते ना.
डॉक्टर काय मॅडम मोड दिलं ते म्हाताऱ्याचे पाय.
डॉक्टर आहे का?
अहो तसा तसला प्रकार नाही.
हा
मला सांगा, तुम्ही यांना कोणता औषधांचा डोस देता का?
हं?
अं, नाही नाही पण त्याला गोळ्या चालू, गोळ्या.
औषधाचा काही डोस वगैरे?
गोळ्या गोळ्या.
गोळ्या चालू आहेत का?
हा हा
जोपे डॉक्टर आहे ना, जोपे डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू आहे.
हां, बरं.
ते गावाला गेले म्हणून तुम्हाला बोलवलं आम्ही.
हम्म
मला एकंदर असं वाटतंय की पेशंटला त्या गोळीचा ओव्हरडोस होतोय.
हम्म
हो, ओव्हरडोस झाल्यामुळे पेशंटचे असे हातामध्ये जोर नाहीये बिलकुल, आणि ते असे असे त्यांना
मग मॅडम मग त्याचा पेशंटचा जोर गेला कुठे नेमकं?
जोर ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे का, जेव्हा ओव्हरडोस होतो ना तेव्हा ताकद नाही राहत बॉडीमध्ये.
हम्म बरं बरं.
ठीक आहे, तर मला तुम्ही दाखवू शकाल का कोणती टॅबलेट आहे ती?
अं, नाही नाही नाही
आता हा संपला तुझा डोस,
नाही ते डॉक्टर घेऊन देतो. हा
अं, मॅडम
डोस संपून गेला.
हां,
त्याला ज्या पावरच्या गोळ्या द्या, पावरचा.
कुठल्या पावरच्या?
हा
पावर म्हणजे त्याला एनर्जी आली म्हणजे एनर्जी अशी
हा
अहो त्यांना एनर्जी येणार, पण तुम्ही जो कुठलं पण त्यांना औषध देताय ना त्याच्यामध्ये त्याची एनर्जी डाऊन झाली आहे.
हा
डाऊन म्हणजे म्हणजे खाली गेली त्याची एनर्जी.
म्हणजे डायरेक्ट अशी
अशी झाली पाहिजे, अशी वर टाईट.
अहो, टाईट होण्यासाठी पहिले मला तुम्ही पहिले मग पाकिट तर दाखवा अगोदर, कोणत्या गोळ्या देताय.
एनर्जी अशी टाईट झाली पाहिजे.
पाकिट नाही अहो, आम्ही पा पाकिटची आम्हाला गरज नाही पडत, काय गरज नाही पडत. आता ऑपरेशन झालं आमच्या बायकाचे.
अहो, हे बघा कसं असतं ना सर, अ, त्याला जर ओव्हरडोस गेला तर पेशंट जाऊ सुद्धा शकतो.
अय मॅडम तुम्ही सगळं करा आता, ते पाकिटचा मापाचे राहिले नाही ते, त्यांना बायको नाही.
अहो भाऊजी.
अहो, मी मी गोळ्यांचं पाकिट म्हणतेय.
गोळ्या
अच्छा, गोळ्यांचं का?
हा.
बर.
मी ऐकलं ते दुसरं पाकिट म्हणला.
ते डॉक्टर डॉक्टर स्वतः येतो मॅडम, डॉक्टर स्वतः येतो.
बरं, अ, ठीक आहे.
हा
अ, काही बोलतात का हे?
हं?
बोलते ना,
हा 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 बोलतो ना.
काही बोलतात? हा. पोट पण खूप कडक झालं ह्यांचं.
ते खात्याला
मला असं वाटतं ह्यांचं पोट साफ करावं लागणार आहे आता लगेच.
अरे देवा.
हा.
लावू का आणू पण नळे आणू का?
नाही नाही नाही, तसं नाही, हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन जावं लागेल
मग
मी काय म्हणतो, एक काम कर.
आ- आणि स्टमक वॉश करावं लागेल.
हा
स्टमक वॉश.
अहो, आमच्याकडे पिस्टन पंप आहे ना.
अहो नाही हो, अ,
मग
बसा ना त्याचे तिथे.
ते पिस्टन.
मग आपण गाड्या नाही साफ साफ करतो डेली, ते नाही साफ करतो.
अहो तुम्हाला कळतं का ते गॅरेजच्या वस्तू आणि याच्या वस्तू ग-
अहो कसं,
हं.
शेताच्या वस्तू वेगळ्या, दवाखान्यातले वेगळं.
हा, अहो स्टमक वॉश म्हणजे स्टमक वॉश म्हणजे नाकामध्ये त्यांच्या आरटी टाकावी लागेल आणि पोट साफ करावं लागेल, असं धुवून घ्यावं लागेल, त्याला वॉश म्हणतात. म्हणजे स्वच्छ करावं लागेल, तरच त्यांचे हे हातपाय असे त्याच्यामध्ये ताकद येईल हातापायामध्ये.
मॅडम मी म्हशी वळायचो ना, अशी एक म्हैस फुगली होती ना, चाकू मारून माझ्या पोटात हात घालून मग दूध निर्मा पावडर.
हा.
हा ते लय सोपा, पुन्हा शिवून दिलं तर
अ- अ- अहो ते ते जनावर आहे, हा माणूस आहे.
जनावर आहे का ते?
मग घ्या ना कापून इकडं.
नाही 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 नाही. अहो अ, तुम्ही कसे लोक आहात? अ, तुम्ही मला
नाही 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 ते ना डोस त्यांचा जास्त झालाय.
बरं वाटतं का दादा? बरं आहे का? बरं आहे का?
त्यांना ना डोस
बरं नेमके आजार काय मॅडम?
हा हा
डोस रोजचा राहतो ना, मग ते बरं राहतात असे. आता ते आज डोस संपले ना चार दिवसापासून त्यांचा, म्हणून ते असे करू राहिलेले.
अ,
हा.
नाही तरी मला असं वाटतं की तुम्ही त्यांना एकदा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असतात ना, बघा त्यांच्यामध्ये अजिबात जीव नाही हो.
हं. नाही आता तुम्ही आले ना, आता तुम्हाला काही त्याला का हॉस्पिटलमध्ये न्यायचं?
अं,
द्या इकडेच इंजेक्शन मारून.
आता बरे होतील ते, आता बरे होतील.
हो सर का मग
हं?
अहो काय करताय?
ते ते
अहो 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 दादा, अ- अ- असं काही करू नका.
हा
हो भाऊजी काय आहे?
मी मी काय सर्जन नाही आहे ते पोट
ते
हा
कापायला तुम्ही आणला ते सगळं.
पहिले ते गाण काढून पोटातली
त्याला माहिती ना, त्याला म्हशीच कापलं होतं ना.
नाही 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 माझं, अहो माझं कापू नका.
तुमचं कापून दाखवू का मॅडम? हा
अं, माझ्या पोटात बाळ आहे.
ती पोटातली गाण काढून टाकी सगळी
हं
हम्म.
गाण काढतो ना.
नाही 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 तुम्ही घेऊन जा हो. ही गावची लोक आहेत ना.
बा बाळ तुमच्या पडत मॅडम?
हो, बाळ माझ्या पोटामध्ये आणि अ, ते का- कापायचं म्हणतायत.
हा पाहत होतो बा, आहे
अ, क-
काय पाहत्या
कसं दिसतं?
कस
डोक्यात आहे का ते बाई डॉक्टरीने?
हा ना,
कसं तुम्ही अशी लोक आहात, बापरे खरंच.
का हो डॉक्टर, मग तुम्हाला सगळं कळतं ना, मग ते पो पोराचा कलर कसा आहे तुमचा?
हो. पोराचा कलर ते माझा नवरा आणि मी बघून घेईल, माझे हसबंड बघतील.
काळा का ढवळं आहे? नाही नाही तुम्हाला कळत.
अरे जाऊ दे ना ते इंजेक्शन मग.
आता तुम्हाला काय करायचं तिच्या बाईच्या पोटातल्या लेकराचं?
हो डॉक्टर मॅडम, द्या मारून एखादं इंजेक्शन, जाऊ द्या.
हा, अ, नाही सॉरी, मी असं इंजेक्शन देऊ शकत नाही.
अहो असं सॉरी का बरं म्हणता तुम्ही? द्या मारून दोन चार.
नाही नाही.
आम्ही ना त्यांना ना ते डॉक्टर आमचे रोजचे येताना त्यांना
हा
अ, पण मॅडम माझ्या प्रोटोकॉलमध्ये ते नाही बसत, मी नाही देऊ शकत त्यांना कोणतंच इंजेक्शन.
अं, वेगळे औषध देतो ते.
तात्या, ए तात्या,
प्रॉपर्टी भरपूर द्या ना, प्रॉपर्टीचं काय टेन्शन नाही.
हा.
चटी सोड, वर बुंड कर,
काय?
हा.
अ, अ, तुम्ही काही पण काय सांगताय त्यांना?
मग इंजेक्शन मागून मारते ना तुम्ही,
मग सुई कायला मारलं?
नाही नाही, अ, मी इंजेक्शन नाही देऊ शकत, माझी फी द्या, मला जायचंय.
मग गोळी द्या ना मग.
अ, नाही, गोळी पण नाही देऊ शकत.
मॅडम तुम्ही इंजेक्शन पण नाही दिलं, गोळी पण नाही दिलं, पैसे मागताय.
हा मग आता ठीक आलं घ्या त्या.
मॅडम ओ ओ मॅडम, त्याचं टिंगर लय मऊ आहे.
आता मैत्रिणीचे या
का हो? टिंगर लय मऊ सुई मारायला.
अहो पण मी मी सुई नाही देऊ शकत त्यांना, ते माझ्या प्रोटोकॉलमध्ये नाही येते.
टिंगर मऊ आहे त्याचं.
सॉरी,
मग आम्ही पैसे पण नाही देणार. आमचं पे पेमेंट पैसे पण नाही देणार मॅडम आम्ही.
एक्सक्यूज मी.
आमचं मग
मग पैसे काय मॅडम खरंच ना.
हे पहा, मी इथे आले, माझी इमर्जन्सी फी तुम्हाला होम व्हिजिट द्यावीच लागणार, कळलं ना?
हा
अहो बरोबर आहे ना.
तुम्ही काय केलं इथे आल्यावर?
आता
काय केलं म्हणजे पेशंटला मी चेक केलं आणि अ, त्याचं डायग्नोसिस केलं, त्याचं निदान केलं मी.
हा,
मग तसं मानायला गेलं तर आम्ही कायम चेक करतो, आम्ही एक रुपया घेत नाही
मग आमच्या माणसाचं
हे पहा, ते
त्यांच्याकडून.
मग
मला काय माहिती नाहीये, म्हणजे पाचशे रुपये द्या लगेच.
हा
मग आमचं पेशंट बरं होईल ना मॅडम?
आई, ते तुमच्या डॉक्टरांना
आता कुठे न्यायचं काम नाही त्याला.
न- आत्याने इंजेक्शन नाही दिलं नाही कसं काय बरोबर आहे?
तुम्ही विचारा.
मग हे मॅडम पैसे कसे मागतात?
त्याच्या रोजच्या गोळ्या नाही दिल्या.
हे बघा, तुम्ही जास्त उशीर केलात ना त्याचं पोट साफ करायला, तर पेशंट वेडा होऊन जाणार.
मॅडम, आम्ही तुम्हाला पाचशे रुपये देतो, आमच्या माणसाचं पोट साफ करा.
तात्या, अ तात्या, हा
का मग मॅडम समजा येडा बिडा जर झाला तर मग जेव्हा बिवाला नाही मागणार ना?
हा हो, मागणार ना, भूक भूक असते.
ओ ओ तात्या, मी काय तात्या कर वर बंडीचा.
अहो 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 दादा, काय करताय तुम्ही?
हा
अ, सु- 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 सुरी द्या, सुरी द्या, सुरी द्या, सुरी द्या.
मी हात धरतो दाबून.
हो भाऊजी काय करते?
अहो अहो
त्याच्या हातात चाकू आहे.
ती म्हणते ना पोट फुगन.
अरे त्याला माहिती ना,
अहो, तुम्ही मर्डर करताय का पेशंटचा?
हा काय माहिती काय साफ करेल?
त्याने साफ करले एकदा म्हशीचं म्हशीचं पोट साफ करलं.
मी मी म्हशीचं पोट साफ करली
अरे देवा, अहो म्हैशी का ते?
अहो, कमी जास्त म्हातारं मरीनी ना आपल्या
लहान होतो आम्ही, त्याला लय भारी.
म्हैशी का ते?
गळ्यात.
हा
ठीक आहे,
रेडा म्हैशी का?
दादा हालायला लागला.
डोक्यात नाही तर काय
पकडा.
हा
बाया, काय करीत
मॅडम.
तिथे ठेवून दे, धरा.
राहते.
हा
बघा हो मॅडम, ओ मॅडम, मी शिळीच्या पोटातून दोन बकरं ओढून काढली.
हा, अहो अहो, हे बघ, हे बघ, कसं असतं ना, ॲनिमल्स वेगळे असतात आणि जे ॲडल्ट पेशंट असतात ना ते वेगळे असतात, ठीक आहे? दोघांमध्ये is a very different.
बरं मी काय आणतो एवढं अवघडात नाही आम्हाला कळू राहिलं.
या आडेल का आडेल का नडेल?
सोप्यात सांगा, सोप्यात सोप्यात सोपं काहीतरी.
म्हणजे मला असं म्हणायचं की जनावरांचे डॉक्टर वेगळे असतात आणि माणसाचे डॉक्टर वेगळे असतात, ठीक आहे?
मी तुम्हाला तेच म्हणते, ती म्हैस होती रेडा होता, हे काय माणूस आहे ना कापूर राहिले.
हम्म
हा
त्यांना बी काय मात करेल जवानीत.
काय बाई तुमचं तर लई डोकं आहे.
मग
मग काय फरक पडत नाही तुम्ही?
अं, फरक तर नाही पडणार, पण अं, तुम्ही त्यांना आता लवकर डॉ
बरं मी काय म्हणतो मॅडम, या का तुम्ही मुक्कामी थांबू बा बरं तुम्ही.
कोण? अ, म- मी मी- मी- मी कशाला मुक्कामी थांबू इथे?
बरं एक थांबा, आज मॅडमला थांबून घेऊ.
नाही नाही, तो रात्र झोपातून उठून बसतो तो.
हा हा
आपल्या घरी काही आहे का?
जातील, जेवतील, खावतील, झोपतील नाही का काय?
अहो अहो, एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी,
झोपण म्हातारे पशी.
हा
तसा माझा काही विचार नाही. हा,
मी काय म्हणतो, झोपण म्हातारे पशी.
ओ बाई हे माणसं लई येडे आहे, काय बघा त्या.
बाई मा खोलीत झोप, जाऊ दे मरू दे.
काय? अहो, तुमचं काय डोकं फिरलंय का?
काय काय हा
माझे हसबंड आहेत घरी.
अरे आराम करतील ना.
हा
नाही नाही, तिकडे काय म्हातारे पशी झोपण.
हा का? हा म्हणजे पेशंटचं हालचाल कळाल
म्हाताऱ्यापाशी?
हा,
ना.
अहो, मी डॉक्टर आहे, मी काय वॉर्ड बॉय वगैरे नाही की तुम्ही मला सांगता म्हाताऱ्यासोबत झोपायला. आणि he is a male patient, not a female, understand?
अहो नाही नाही बाई, काय म्हणते ते असेच म्हणते ते.
नाही मेलं नाही, कुठं मेलं ते?
अंडर पॅन्ट आहे त्याला.
अहो जिवंत पेशंटला म्हणते मेलं.
नाही नाही, ती म्हणते अंडर पॅन्ट,
हा
अहो
म्हणलं अंडर पॅन्ट
अहो ती अंडरपॅन्ट नाही म्हणते,
अहो,
अंडरस्टँड म्हणते ती.
अंडरस्टँड म्हंटली.
हा, म्हणजे समजलं का?
आप्पा पेशंट मेलं म्हणे.
त्याला काय चार्ज
मेला
हालू राहिले नाही काय?
करायची?
आप्पा हालू राहिले, तुम्ही तर म्हणे मेलं म्हणे,
नाही हो, तुमचा पेशंट मरणार नाही. तुम्ही अ, अ,
तुम्ही तर म्हणे पेशंट मेलं म्हणे.
सोय फोन दे, फोन दे इकडं, फोन दे,
नाही, पेशंट मरणार नाही. फोन अ,
कशाला कशाला
पेशंट
आता कशाला फोन?
ओ कशाला फोन?
फोन दे. हं.
पोलीस स्टेशनला फोन कर.
काय तुम्ही
हा,
हो
पोलीस का फोन करताय?
ते डॉक्टरने पेशंट मारलं म्हणून त्या
हा हा
हे पहा, तुम्ही
सांगून द्या.
हॅलो
माझ्यावरती आरोप करताय, तुम्हाला फी
हा
हॅलो,
द्यायची नाहीये म्हणून माझी.
हा हा हं.
ऐका साहेब, मी काय तो एक डॉक्टर आला, त्यानं आमच्या म्हाताऱ्याला काय केलं, आमच्या म्हातारा आहे ना जवळ जायच्या गडबडीत आहे, तिच्यावर दुसरी केस करायची.
बाई आहे म्हणा.
हा आम्ही त्याला मिटून पाहतो, मिटलं पैशात तर ठीक, नाही तो मग येतो. ठीक आहे ठीक आहे.
हे पहा, हे पहा दादा, तुम्ही ना असं खोटं खोटं माझ्यावरती आरोप नाही घेऊ शकत. तुम्हाला माझी फी द्यावीच लागेल.
मी मी काय तो चाप चापचूप आहे ना, तू एक
तुम्ही हे सगळं फी साठी करताय ना? माझी फी द्यायची नाही म्हणून करताय ना तुम्ही लोक?
हा
लाख रुपये टाक.
एक लाख रुपये?
हा मग हे काय आमचं चांगलं म्हातारं होतं, ते हातपाय वळवळ करायला लागले त्याच्यावाले.
हा नाही तर तुला जेलमध्ये टाकेन, जेलमध्ये मी. हा म्हण म्हणे हिचा कोर्स होईल नाही,
हे पहा, मी फक्त त्यांना चेक केलेलं आहे.
हा
चेक केलं, इंजेक्शन नाही, गोळी नाही, काहीच नाही ना.
कोर्स होईल नाही. ए ए, मरू दे म्हातारं, मेलं ना मी इंजेक्शन मारून देतो तुझं.
हं? थांब, मी मांडी देतो म्हाताऱ्याला,
हा
काय?
ओ म्हातारा जागा आहे ना हो, काही अडाणी करते
मांडी देतो.
ए,
हो.
अहो अहो अहो, त्यांना काही झालेलं नाहीये, तुम्ही असं काय करताय?
हा
तुम्ही लोक माझी पहिले फी द्या अगोदर, तुम्ही पहिले माझी फी द्या अगोदर.
आमच्या आमच्या पै
काय मॅडम तुम्ही पैसे मागताय, आमचं
आपा
आमच्या पै
म्हातारा एवढं सिरियस आहे.
गेलं ना म्हातार,
आमच्या पैसे सुरू कर.
मग तुम्ही काम करा ना, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला ना. मग हातपाय हलवत नाही, त्यांना एक
गेलं ते, हातपाय बी आले ना आता. हा
हो बघा ना बघा ना बघा
चिमटा काढा, ते उठते लगेच.
हा, चम-
ना काय झालं, बघा ना पहा ना पहा ना पहा ना.
बघा ना मॅडम,
ओ
नका चिमटा काढलं परत येईल ते.
नुसते पैसे पैसे करताय तुम्ही, बघा ना
मी काय म्हणतो, पोलिसांना
हा
आमचं पेशंट.
म्हणा यान घेऊन या, ते
हा
काय?
पंचनामा करू. या या बाईनं माणूस मारला आमचं.
हा हे बाहेरच मारलं पेशंट.
हे पहा, तुम्ही माझ्या तुम्ही आरोप करताय, तुम्ही माझे पाचशे रुपये टाका, मी निघून जाते.
हं
कोणते पैसे
मॅडम एकदा हालून पहा ना,
बया खरंच म्हातारा हलवणार ना.
हलून बघू.
पेशंटला हालून बघा ना. गेलं
ओ ओ अ, दादा,
काय हो, आमच्या पेशंटला काय केलं?
गेलं
अहो त्यांना ओव्हरडोस झालाय, तुम्हाला का? अहो तुम्ही रडू
गेलं पेशंट.
कसंच हो ना ते दहा रुपये ती ना काही पिती.
नका अहो. येऊ दे पोलिसांना.
आता तर चांगले होते ना.
नाही नाही, पोलिसांना येऊ दे, मी त्यांना सांगेल की तुम्ही ओव्हरडोस देऊन ना म्हाताऱ्याला मारून टाकलं, समजलं ना?
ते मॅडमने मारलं, यांनीच मारलं.
ते
म्हाताऱ्याला ओव्हरडोस दिलाय तुम्ही लोकांनी, सगळे जिम्मेदार
ओव्हरडोस मध्ये ओव्हरडोस
ए, ए,
आहेत.
काय?
ए, ते आपलं इंजेक्शन होतं ना पण म्हशीचं जुनं, ते इंजेक्शन घेऊन ये आणि मी ना त्याला मिठाचं इंजेक्शन देतो.
गपना ती सांगी लावून. हम्म. हम्म.
मॅडमचं नाव सांगू देऊ आपण मिठाचं.
काय?
हा
हे पहा दादा, माझ्या ते नाही ते फालतू आरोप तुम्ही करायचे नाही, समज.
मॅडम चांगला चुकला बाप होता आमच्याला मारून टाकला तुम्ही.
मी तुमच्या सगळ्यांवरती आरोप करणार, तुम्ही ओव्हरडोस दिलाय पेशंटला,
हा
काच
ओव्हरडोस
समजलं ना?
ओव्हरडोस?
काय होतंय ते?
ओव्हरडोस म्हणजे जास्त औषधाचा डोस दिलाय
हा
हा
तुम्ही.
हा इकडे या ना मॅडम, इकडे या ना, एकदा चेक करा ना.
हिचं मत आहे ती मा ती म्हणते ती म्हणते तुम्ही किती वरडा, ओ, काय म्हणते वरडा ना?
हा
हो, ओव्हरडोस, ओव्हरडोस
का बरं?
अहो जास्त डोस दिला, जास्त औषध दिलं.
म्हणजे हा औषधाची जास्त मात्रा दिली तुम्ही.
कोण आहे? मग तुम्ही द्यायचं नाही ना औषध एवढं.
अहो, तुम्ही तुम्ही एवढं काय द्यायचं?
अहो पण मी कुठं, तुम्ही आरोप करता, मी काही केलंच नाही.
हा
अहो जेवढं लागेल तेवढं पेशंट द्यायचं ना.
आय आप्पा फोन लाव, फोन लाव ना, पोलिसाला फोन लाव.
नाही नाही नाही, हे पहा, मी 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 पेशंटला काहीच औषध दिलेलं नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हा यांनी गळा दाबला वाटतं मला तर वाटतं बरं का.
तुम्ही माझ्यावरती आरोप करताय, समजलं ना?
हं, बघा मग चापता चापता
आज काहीतरी करत होती ती.
अहो असं करताय.
मी तरी तुम्हाला म्हणलो होतो पेशंटला हात पाय आपडले ती ना.
नाही नाही नाही, ती- तिनं पोटात मारलं, पोटात मारलं.
हा
पोट वाजवलं होतं तुम्ही.
अहो, तुम्ही असं असं नाही का केलं?
हम्म ते नाही का हातपाय सोडले ना, गेला ना म्हातारा उघडून.
अहो ओ ओ ओ, माझी डिग्री जाईल ओ.
हा डिग्री तुमच्यासारख्या डॉक्टरची गेलीच पाहिजे डिग्री.
ओ ताई, माझी डिग्री जाईल.
हा.
मॅडम, माझी डिग्री जाईल, तुम्ही माझे आरोप करू नका.
ए
आम्ही आरोप नाही करत, आमचं
हवं तर मला
ए
किती
म्हातारा शुद्ध
ए सांगा,
मस्त म्हातारा होत.
म्हातारा उठत नाही ना म्हातारा.
आपली मिठाची बरणी आण, ते इंजेक्शन मी मिठाचं पाणी भरू त्याला.
नाही ना गेला ना ते.
याचं नाव सांगू, याचं नाव सांगू.
थांबा थांबा, घरच घेऊन येते मी.
अय
हा
नको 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 मॅडम उठून द्या ना.
आप्पा आप्पा अय आप्पा,
अ, ब- ब- बघा उठला बघा, त्याचे पाय
मॅडम तुम्ही उठून द्या आमचं म्हातारं.
पाय दाबून धर, पाय दाबून धर, पाय दाबून धर.
हलतायत, पाय हलतायत बघा.
हा उठला.
नाही गेलं
नाही हात हात बंद झाले ना.
अहो त्यांचे डोळे पण तर उघडे आहेत बघा ना तुम्ही.
हा तो कमराच्या वरच, कमराच्या खालीच हालू राहिला, वर हाला ना ना.
त्याचा ना मॅडम डोळ्यावाटे जीव गेला.
चला तुम्ही पेशंटला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला, माझ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन चला पेशंटला, चला.
हा नाही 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 आता नाही.
नाही ना मग आम्हाला जमीन वापरायला तुम्ही आमच्या पैसे सोय करा.
हा मग मग काय.
आमच्या मात्र जसं होतं जिवंत तसं दाखवा, नाही तर हिला कोण ठेवा कोणत्या घरामध्ये जरा.
हा जरा हिला डॉक्टरला जरा.
आता काय
हा
अरे हे पहा, तुम्ही माझ्यावरती आरोप नाही करू शकत
धरायचं?
या बा डॉक्टरीन बाई, तुम्ही जर तुम्हाला जर हे करायचं असेल ना, एक लाख रुपये चुपचाप द्या,
हं.
हां
नाही तर मग आम्हाला पोलीस स्टेशनला कळवावं लागेल.
हां थांबा.
वा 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 वा, व्हेरी गुड.
हा
म्हणजे तुम्ही लोक तुमच्या
तू ना तू तुझा त्यांना डुप्लिकेट इंजेक्शन देते ना, आपण तुला डुप्लिकेट इंजेक्शन देतो.
हा हा
चला घ्या मध्ये
हा हा
मला डुप्लिकेट इंजेक्शन.
हो
अहो
मध्ये घ्या मध्ये
हा
अहो मी गर्भर बाई आहे.
घ्या.
तुम्ही तुम्ही तुम्हाला काय अक्कल आहे की नाही? तुम्ही बापा बरोबर असे वागता, तुम्ही लोकांसोबत कसे वागत असणार?
आण रे ए
बापा बरोबर काय केलं आम्ही?
आम्ही नाही काय केलं.
हा तुम्ही
ए
तुझं आमच्या म्हाताऱ्याला मारलं.
तुम्ही जास्त मात्रा दिले पेशंटला म्हणून तो असं करतोय.
नाही नाही काही नाही केलं
ए ते येले ए ते येले सगळे इंजेक्शन आण.
कोणतं मात्रा गित्रा लावले मॅडम तुम्ही?
आम्ही नाही काय केलं.
काय
कोणी ते
मी इंजेक्शन घेऊन येईन मग.
हे बघा
नाही का याचं काय ते गुचडायचं ते हिला मारून देऊ आपण गुचडायचं.
गुचडांचं नाही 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 ओ ताई, मला तुमची फी पण नकोय.
हा हल्ला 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 हल्ला
मला मला तुमची
हा
हल्ला हात हल्ला
हल्ला ना,
हा
गेला पुन्हा. अरे
हल्लाय बघा.
बघा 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 मॅडम, बघा
वर खाली वर खाली वर आले त्या.
मी मी बोलली ना
बघा बघा
हा
तुम्हाला की
मॅडम, बघा ना
आहे का दादा, आहे का?
मॅडम,
ते ना
अरे थोड्या गप पडून राहायचं ना,
बघा ना आता होत आहे.
मॅडम मॅडम तुम्हाला जवळ बोलतो तो,
एक लाख रुपये घेतले असते ना.
जवळ
हा
हा जवळ बोलतो.
अ, तो तुम्हाला बरं वाटतंय का?
का बरं? हा
बरं वाटतंय, बरं वाटतंय त्यांना.
वा
उठले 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 उठले.
माय गॉड, thank
आम्हाला बरं वाटलं आता.
madam नाही ना तिनं काय ते बोलते इंजेक्शन त्यात बोल उतारी तिची
God.
काय दिलं होतं मॅडम?
हे बघा साहेब, मी त्यांना कोणताच भुलीचं इंजेक्शन दिलेलं नाहीये.
असं नाही आडवी असेल तुम्ही असं करतात म्हणजे चुकीचं आहे तुमचं.
हा
अहो मी एक डॉक्टर आहे, प्रोफेशनल डॉक्टर आहे, मी त्यांना का भुलीचं इंजेक्शन देऊ? भूल तर तुम्ही लोक त्यांना देत होतात. मी तुमच्या सगळ्यांची कंप्लेंट करणार आहे, समजलं ना? की बापाला तुम्ही जास्त मात्रा देता औषधाची, समजलं ना?
सापडल्या बरं का आता डॉक्टर सापडल्या. हा आम्ही काय नाही दिलं.
नाही नाही आई काही नव्हतं दिलं, आम्ही काहीच दिलं नाही.
आम्ही काय करायचं, डॉक्टरला पैसे देऊन टाकायचं.
आम्ही काय
हा
माझे पैसे द्या पाचशे.
नाही तू ते
मॅडम हे काय करायचं माहिती का, खाऊ घातलं का लय हागायचं, ते कपडे धुत लय वाईट आला होता.
म्हणून तुम्ही काय बापाला काय ओरडत देऊन झोपून ठेवणार काय?
नाही डॉक्टरला आम्ही असं सांगितलं होतं का बाबा दोन पैसे घे, पण म्हातारा उठला नाही पाहिजे, तुम्ही घेऊन टाका, त्याला द्यायचं तुम्हाला देऊन टाकू.
बरं तुमच्या दुसऱ्या डॉक्टरचं
हो तू चाकू कुठे
हां
नाव काय?
चाकू कुठे
हां झोपे झोपे.
दुसऱ्या डॉक्टरचं नाव काय?
झोप
झोपे.
हा
बरोबर, त्यांनी झोपेच्या गोळ्या देऊनच म्हणजे झोपवलं असणार.
पर त्या डॉक्टरने ट्रीटमेंट चालू
हा त्यांचं नाव झोपे.
तुम्ही घ्या मग, जाऊ द्या पुढच्या वेळेस
हा
जाऊ चालू केली ना मॅडम.
पासून.
मॅडम हा पादाचे थांबला बघा.
माझे पाचशे माझे पाचशे रुपये फी देता की नाही तुम्ही?
आमचे आमचे लाख रुपये लाख रुपये आमचे आम आमचं म्हातारं महत्वाचं आहे आम्हाला.
मॅडम तुमची कशाची पाचशे रुपये फी मागताय? कोणती फी मागताय त्या मॅडम?
हम्म
तुमचा म्हातारा जागा आहे आता. दादा तुम्ही पाचशे रुपये द्या मला पटकन.
नाही नाही पैसे बिसे नाही
मी काय
इंजेक्शन बी दिलं नाही,
दिले आम्ही.
म्हणतो
अ तुम्ही पैसे द्या मला पाचशे
गोळ्या पण दिल्या नाही.
टिपून ठेवा ना, टिपून ठेवा.
रुपये.
इंजेक्शन आणतो ना मधून.
हम्म
इंजेक्शन मला?
हो
मॅडमला का बरं?
ओ मला इंजेक्शन नको, मला तुमची फी पण नको, मला फी पण नको, काहीच नको.
दारानं तिला, दारानं दारानं तिला एक डॉक्टरला इंजेक्शन बस इकडं.
ओ सोडा, अहो मला नको तुमची फी, नको मला तुमची फी,
अहो, इंजेक्शन
गेली पळून ती.
नाही काय खरं नाही, डॉक्टरच पळून गेले. हा
तुम्हीच पळून लावलं.
अंगाला हात लावला नाही, काही नाही, म्हणे की पाचशे रुपये.
धरायचं असतं ना, या ना इकडे बस जवळ या, बस बहिणी बस.
आता काय करायचं?
हं, बस.
मामाजी आहे का?
हं.
<laughs> आलं तर म्हातारं. हा आता भूक बीक गेली का?
चांगलं तपासत होती ती बाई.
नाही, भूक खायचंय.
आयला काय तेच म्हणतो बा.
बस आता मग
हं
खायचं खायचंय.
थापून तुम्ही द्या आता.
त्या गेलं ना, आणलं इंजेक्शन आणलं का हो?
गेली ती पळून. गेली पळून ती त्या तुम्ही बाया हे काय
काय इंजेक्शन?
बाबा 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 अय आप्पा, अरे एवढं इंजेक्शन दिलं तर राहील का?
काय करी त्या काय माहिती बाई.
ती गेली का?
हा ती गेली आता.
ती गेली पळून.
हं?
आता का दादा नाही जातो? हा
जाऊन दे आता, चला स्वयंपाक बनवते, झोपू दे त्यांना.
हा
आपला डॉक्टर येईल तेव्हा पाहता येईल.
द्या ते इंजेक्शन ठेवून.
एक काम करा, पडा आता, गेली आता. म्हणलं बरं मांडी द्यावा.
नाही तर एवढं इंजेक्शन मध्ये ना बरं गेलं पाचशे तर बघा पाचशे तर डुबले ना.
हं? आता काय आवाज येऊ नका, चालेल. हा चल चला आता.
पाचशे रुपये.
आयला बरं आराम चाललं घरात झोपून थोडं पाण्या पावसाचं.
कुठं चालायचं आता? आता जेवण नाही करायचं, झोपायला बाहेर त्या म्हाताऱ्याला काही गमायचं नाही का?
हा हम्म बर का दादा, आता तू पड गुपचूप बर का.
हं, हं.
हा, कर आराम मस्त पैकी, काय टेन्शन घेऊ नको. चालेल काय चाल.
आवता ना जेवायला काही.
काय जेवायला?
चाल काय सुंदरी चल.
शिरप्या, शिरप्या हो, हे शिरप्या सम्या, यायला मला खायला काहीच दिलं नाही या पोराने.
तुला इंजेक्शन देऊ का इंजेक्शन?
नाही, जेवायला दे.
नाही नाही इंजेक्शन देतो त्याच्या वाढचं.
नको, जेवायला दे.
जेवायला काय नाही आता राहिलं, झोपून घे.
दुधाचा एक गल्ला दे.
हा लात मारली त्या मशीना हा का तू सांडून गेले.
दूध.
आम्हाला आम्ही कोरा चहा पितोय.
हां हां, शिरा बनवून दे.
कोरा तर हां शिरा देतो बनवून, शिरा बनवून दे टाक सगळ्या गोदड्या माखून.
थोडा शिरा.
हा हा आता तुला मस्त शिराची पळी आली तर कवर शिरा खातो.
हां, थोडा दे.
हम्म.
त्या बायकोला सांग ना.
नाही नाही तिगिरी मायरा झोप गपचीप.
हं?
नाही तर आता एकठाच दहा मिनिट का द्यावालं कधी कुक.
नको. अरे सम्याला सांग, सम्याची बायको आहे ना.
ते गेले सासरवाडला निघून तो त्याच्या मेवण्याचा बड्डे, ते गेले तिकडे. ते गेला गेले लाकीट त्याला बड्डेला.
खायचं नाही का मग काही?
आ
जेवायला भूक लागली आता.
आ मग बस बुकत आता झोपू द्या आम्हाला.
भूक लागली. काही खरं नाही बा. यायला खायला मागत होतं देती नाही. नुसते डोळे अडकत होते, धुंदी होती ती धुंदी उडाली. आता भूक लागायला लागली तर कोणी देत नाही. आता काय करायचं नेमकं? हं? आता घरातच जातो मी. यायला कुठंतरी ठुयेल असेलच ना. शिरप्या, अरे कुठं ठेवलं जेवायला? मला भूक लागली.